भारतामध्ये हिंदू म्हणून राहणं गुन्हा आहे का? पॅन्टी काढल्या, बघितलं, हिंदू दिसला नाही. आणि त्यानंतर जात बघून, आधार कार्ड बघून, ओळखपत्र बघून गोळ्या मारल्या गेल्या. मित्रांनो, आपल्याला आज जम्मू काश्मीरमधील पहलगाम या घटनेवरती बोलायचं आहे आज. मित्रांनो नमस्कार, मी आपला मित्र Rajkumar Jagtap तुमचं परत स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता ना कुणाला धर्म विचारला, कुणाला जात विचारली, ना कुणाला जिल्हा विचारला, कुणाला राज्य विचारलं. विचारलं काय? विचारलं फक्त नाव, धर्म आणि त्यानंतर त्याची पॅन्ट काढायला लावून पाहायला गेलं की याची धर्म कुठला आहे. ही सत्य घटना आहे पहलगाम या ठिकाणची. केदारनाथची आता यात्रा चालू होणार आहे, त्याचा मुख्य मार्ग आहे ते म्हणजे पहलगाम. आणि त्यानंतर ते एक जम्मू काश्मीरमधील आपल्या भारतामधील एक स्वित्झर्लंड आहे. पुढं त्या ठिकाणी जे पर्यटक आहेत ते येतात आणि एवढं मनमोहक वातावरण आहे, पण त्या वातावरणानं निष्पाप अठ्ठावीस लोकांचा बळी घेतला. मित्रांनो, ह्या गोष्टी बघितल्या, ह्या गोष्टी पाहिल्या तर असं मन आणि काळीज पिळून जातं. अहो, त्यांचा दोष काय? ते निष्पाप लोक, त्यांना आता पुढे काय होणार आहे माहिती नाही. कुणी आपल्या पत्नीसोबत, कुणी आपल्या मुलांसोबत काही क्षण त्या ठिकाणी घालवण्याकरता गेला होता, त्यांचा काय दोष? या हिंदुस्थानामध्ये, ह्या भारतामध्ये हिंदू म्हणून राहणं हा एक मोठा गुन्हा का अपराध आहे. म्हणजे काही लोक म्हणतात की आतंकवाद, नक्षलवाद्यांना जात नसते, पण त्या ठिकाणी प्री प्लॅनिंग करून फक्त हिंदूंना का तिथं मारलं जातंय? ते पण जात विचारून, धर्म विचारून, नाव विचारून तिथं का मारलं जात आहे? त्या ठिकाणी काही लोकांनी ते प्रत्यक्ष घटना पाहिली आहे, त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी, हा थरार त्यांनी ऐकलेला आहे. त्यांनी हे सांगितलं की आम्हाला नाव विचारलं, कुराणमधील आझान म्हणायला तरी सांगितली, आणि जर कुणी हे सांगायला कुणी विरोध केला, कुणी सांगितलं नाही तर त्याला नग्न करून पाहिलं की ते muslim आहे की हिंदू आहे, आणि त्यांना तिथं गोळ्या घातल्या. एक कुटुंब असं होतं ज्या नवऱ्याला त्या लोकांनी मारलं आणि त्या ठिकाणी ती पत्नी त्यांना विनवणी करत होती की तुम्ही मलाही मारून टाका. त्यावेळेस तेच दश दहशतवादी म्हणतात की तू जाऊन मोदीला सांग, म्हणजे मोदीला सांगण्यासाठी. म्हणजे बघा, एकूणच जो हा प्रकार चाललाय, हा प्रकारावरती अनेकांनी आपली राय ही वेगवेगळी दिलेली आहे, कोणी संताप व्यक्त केला आहे, पण नव्वद टक्के लोक जे आहेत त्यांना संताप आहे. पण काही लोकांचं ते मेजर आर्या मेजर आर्या म्हणतात की ह्या घटनेचा टी आर पी काय, कुठल्या गोष्टी संबंध काय नाही, हाफिज सईद नाही काय नाही, हे सगळं चाललंय हे पाकिस्तानची जी आर्मी आहे त्याच्या मार्फत हा जो कट आहे हा कट असा घातला गेला.
अशाच घटना एक दिवस एक दिवस असं होत आहेत. पूर्वी तिथं काश्मीर पंडितांना तिथं हाणून लावलं, त्यानंतर जे पश्चिम बंगालची ते अवस्था काय, त्यानंतर परत आता ही कालची घटना, ह्या सगळ्या घटना पाहिल्या तर भारतामध्ये अल्पसंख्याक सुरक्षित आहेत, पण भारतामध्ये बहुसंख्याक हिंदू सुरक्षित नाही. हा बहुसंख्याक हिंदू असाच मारला जातोय आणि काही आपलेच काही बिकाऊ पत्रकार असतील, काही पुरोगामी किडे चावलेले लोक असतील, हे लोक छाती बडू बडू सांगतात, थोडं संयम ठेवा. हे कुठल्या जातीचे नाही, धर्माचे नाहीत, हे दशवत हे आतंकवादी आहेत, यांना कुठली जात नसते, धर्म नसतात. पण हे लोक लोकांची धर्म विचारून त्यांना मारतात, त्याला नाव का द्यायचं? त्या पश्चिम बंगालमध्ये हिंदूंना ताणून ताणून मारलं, लोक गाव सोडून गेले, लहान लेकरांना त्यांनी आगीमध्ये फेकून दिलं. एवढ्या घटनेवरती कोणी बोलणार नाही. हे सेक्युलरचे पत्रकार आहेत, हे सेक्युलर मीडिया आहे, बिकाऊ मीडिया आहे, हे मीडिया या गोष्टीवरती बोलणार नाही काहीच, किंवा हे लोक यावरती काय बोलणार नाहीत, कारण ह्या सगळ्या लोकांना तो किडा चावलेला आहे सेक्युलरिझमचा. हिंदूंना मारणं म्हणजेच यांचं सर्व धर्म समभाव आहे. आपण जे नीतिमूल्य आहे, जे प्रिन्सिपल्स ऑफ संविधान आहे, सर्व धर्म समभाव, हे यात कुठं आढळून येत तुम्हाला? एखाद्या विशिष्ट जातीनं, एखाद्या विशिष्ट धर्मानं एका विशिष्ट धर्माला टार्गेट करायचं, हे कुठं ते याची कुठं तरतूद केलेलं आहे का कोणाच्यामध्ये? आणि यावरती हे जी काही आहेत लिंबराडू लोक, हे यावरती काय बोलणार नाहीत. यांना फक्त भाजपला विरोध करायचा आहे. पण त्यावेळेस हे हेही विसरून जातात की जे मेलेली लोक आहेत ते भारतीय आहेत आणि आपले कोणीतरी सगळे सोयरे आहेत. यामध्ये महाराष्ट्राचे दोन तीन लोक आहेत आणि या लोकांना तिथं दारून त्यांचं तिथं खून झाला मित्रांनो. तो त्याला हल्ला बंद झाला खून केलाय त्यांनी, पूर्ण प्लॅनिंग केली, प्री प्लॅनिंग करून हे जो हत्याकांड घडलेला आहे हा तिथं हत्याकांड हा घडवून आणलाय. मग आता जे आहेत उद्धव ठाकरे महाराष्ट्रामध्ये, शरद पवार, त्यांची काही पिल्लावळ जी आहे ही या विषयावरती काय बोलणार नाही, ती पश्चिम बंगालवर काय बोलणार नाही, कारण त्या ठिकाणी यांचेच लोक आहेत आणि खास करून त्या ठिकाणी यांचा वोटर आहे, यांच्याच वोटरच्या माध्यमातून हे सगळं काही घडवून आणलंय. त्यामुळं हे लोक त्या मुद्द्यावरती काही बोलणार नाही. तुम्ही काही करा, हिंदू मारा, हिंदू जन्म हे मरण्याकरता घेतात, हिंदू लाशे आहेत, हिंदू हे प्रेत आहेत. हे मेजर आर्या म्हणतात की हिंदू प्रेत आहे. अहो एवढे भयंकर घटना आहे, अठ्ठावीसहून अधिक लोक मारले गेलेत, पाच हजार मॉब होता, तो पाच हजार मॉब यांनी टार्गेट केला, फक्त धर्म विचारून लोकांना मारलं गेलं. त्या ठिकाणी यांना आजार म्हणायला लावली होती. एवढं काय झालं, पण त्यावरती काँग्रेस काय बोलतंय? काँग्रेस बोलतंय की याची इन्क्वायरी करा, याला मोदी सरकार जबाबदार आहे, मोदी सरकार याला मिसलीड करतंय.
अहो आता वेळ कुठली आहे, नेमकं चाललंय काय, घटना कुठली घडली आहे, अशा वेळेस यांची प्रतिक्रिया एक पाहिजे. मोदींनी काहीच बघायचं नाही, जात धर्म देश राज्य काही न बघता जे कोणी आहेत त्यांना कडकात कडक शिक्षा. आणि हे जे त्याच्या मागे पाठीमागे जे लोक आहेत, तो देश असेल तो देश सुद्धा नसते नाबूद झाला पाहिजे, ही भूमिका हे लोक घेणार नाहीत. कारण ह्या लोकांना ते पाकिस्तान प्रेम आणि त्या लोकांचं प्रेम यांच्या एवढं पचनी पडलेलं आहे, त्या गोष्टीवरती हे कोणी काही बोलणार नाहीत. आणि खास करून त्या गोष्टीवरती हे पत्रकार सुद्धा काही बोलणार नाहीत, हे जे काही विश्लेषक आहेत चायबिस्कुटवाले हे पण काही बोलणार नाहीत. नितेश राणेंनी गोमूत्र पेलं, मी गोमूत्र पेलो ते सांगतात, त्यावरती यांना बोलायला वेळ आहे. उद्धव ठाकरेविषयी यांना बोलायला वेळ आहे, त्या नऊच्या भोंग्याविषयी यांना त्यांची जाऊन इंटरव्ह्यू घ्यायला वेळ आहे दररोज नऊ वाजता, पण या विषयावरती बोलायला यांना वेळ नाही. कारण आता या ठिकाणी हिंदू मारला गेलाय, कुठला muslim किंवा कुठला बाकीचा कुणी मारला गेला नाही, हिंदू मरतातच, त्याचा काही शोक करायचा नाही. पण ज्या वेळेस इतर कोणी मरल त्यावेळेस हे पूर्ण देश अंगावर घेतात, हे बोंबलू बोंबलू सांगतात अन्याय झाला अन्याय झाला. मग या ठिकाणी सेक्युलर कोण आहे, अल्पसंख्याक कोण आहे? अल्पसंख्याक आता हिंदू होऊन बसला मित्रांनो, आणि तो होतही आहे. आणि ह्या देशामध्ये अल्पसंख्याकांना धोका नसून या ठिकाणी धोका हा हिंदूंना आहे आणि खास करून धोका हा सर्वसामान्य जनतेला आहे. आता जो हा हल्ला झाला, या हल्ल्यामध्ये अठ्ठावीसहून अधिक लोक मारले गेलेत. आणि आता या ठिकाणी जे जम्मू काश्मीरकडे मला वाटत नाही आणि तुम्हाला वाटतंय का त्या ठिकाणी पर्यटक जातील म्हणून त्याच्यानंतर जोपर्यंत भारत सरकार याच्यावरती कडक कार्यवाही घेते तोपर्यंत ह्या गोष्टी शक्य नाहीत. पण ज्यावेळेस ह्या गोष्टी समोर आल्या, न्यूज चालल्या, त्यावेळेस मोदी हे दुबईला असताना त्यांनी फोन अमित शहांना केला आणि लगेच अमित शहा हे डायरेक्ट जम्मूला गेले, त्या ठिकाणी गेले आणि त्या ठिकाणी जाऊन तेथील मुख्यमंत्री, तेथील जनरल या सर्वांची तात्काळ मिटिंग घेऊन ह्या विषयाच्या खोलपर जायचं आणि त्या ठिकाणी जे जे दहशतवादी त्यामध्ये सामील होते किंवा ग्रुप आहे तो नसते नाबूद करायची शोध मोहीम त्या ठिकाणी लागलीच सुरू झाली आहे. यावेळेस पाकिस्तान विसरून गेला होता, हे संघटना विसरून गेल्या आहेत की महाराष्ट्र भारतामध्ये असं ते मोदीचं राज्य आहे, भारतामध्ये आता ते काँग्रेस आणि तुपे लोक नाहीत आणि मोदी यावरती काय ॲक्शन घेतील याकडे पूर्ण भारताचं आता लक्ष लागलेलं आहे. पण त्या अठ्ठावीस प्रेताच्या वरी राजकारण करणारे काही लिंबरांडो हे ह्या विषयावरती काय बोलणार नाही. हा हल्ला भ्याड नव्हता, हा हल्ला प्री प्लॅनिंग करून केला होता. कारण वक्फ बिलाचं जे काही त्या प्रकरण चालू आहे हे त्यांनी दाखवायचा प्रयत्न केला आहे, आम्ही तुम्हाला मारू, आम्ही तुम्हाला सहज मारू, तुम्ही काहीच करू शकणार नाही, आम्ही तुम्हाला असं मसलून टाकू, हे त्यांनी जणू एक असा मोठा निश्चयच केलेला आहे.
मग आता काय यावरती काय लोक बोलतील की आता दहशतवादी आहेत, ते आतंकवादी आहेत, त्यांना जात नसते. पण तेच ज्यावेळेस हरामखोर जातीचा धर्माचा सहारा घेऊन एका विशिष्ट धर्मातील लोकांना मारतात, ते आपलं नाव सांगत नाही, त्यावेळेस त्यांचे पॅन्टी काढतात, ज्यावेळेस तरी त्यांना कळलं नाही तर त्या शेवटी ते आधार म्हणायला लावतात आणि त्यांना मारतात. हे खूप निर्दयी आहे, याची निंदा करावी तेवढी कमी आहे. डोळे उघडा, तुमच्यावरही वेळ येऊ शकते, आपल्यावरतीही वेळ येऊ शकते. एक सामाजिक बांधिलकी म्हणून यावरती आवाज उठवायला शिका. तुमचा विरोध हा मोदीला असेल, तुमचा विरोध हा भाजपला असेल, पण तुमचा विरोध हा मानव जातीला नसावा, हे खूप महत्त्वाचं आहे. आणि तुम्ही यातून दाखवताय तुमचा विरोध हा खास करून मानव जातीला आहे, तुमचा विरोध हा जो कोणी काँग्रेसच्या विरोधामध्ये आहे त्यांना आहे. असं मुळीच वागू नका, तुमच्यावरही वेळ येऊन मित्रांनो ठेपणार आहे. डोळे उघडा, गोष्टी समजून घ्या, हा खेळ समजून घ्या. आणि हा खेळ तुम्ही समजून नाही घेतला तर आपलं भविष्य हे असंच असणार आहे. आपल्या पुढ्या पुढल्या पिढीला कुण्या देवळात जाऊन पाया पडायची गरज भासणार नाही. तुमचं काम त्यावेळेस रस्त्यावरही होऊ शकेल. ही तुमची अवस्था व्हायची नसेल तर डोळे उघडा आणि अशा गोष्टीला समर्थन मुळीच करू नका आणि त्या लोकांची बाजूही तुम्ही घेऊ नका. चूक आहे ते चूक आहे, योग्य आहे तो योग्य आहे. तुम्ही एवढी गोष्ट समजून घ्या. कारण मित्रांनो, देशामध्ये कुठल्या गोष्टीमध्ये सगळ्यात जे महत्त्वाचं आहे ते म्हणजे जीव आहे. जीव असेल तर सर्व काही गोष्टी आहेत. जान है तो जहान है, बाकी सब मोहमाया, ही अशी गोष्ट आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेअर करा आणि जास्तीत जास्त खाली कमेंट करा. नमस्कार.